आणि आज तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटणार नाही, पण आज जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आता संगमनेर असेल, नारायणगाव आहे, पुणे आहे, चाकण आहे, त्याच्यानंतर तुमचं शिरूर आहे, बारामती आहे. तर अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी शेती फार मोठ्या प्रमाणात केली जाते अशा ठिकाणी काही कृषी सेवा केंद्र असे आहेत की जे फक्त ऑर्गॅनिक निविष्ठाच विकतात.
आपण जसं म्हटलं सामूहिक शेती किंवा गाव शेती करून जर सगळ्यांनीच सेंद्रिय शेती करायचा विचार केला आणि तो यशस्वी झाला आणि फवाऱ्यांची आणि यांची संख्या कमी झाली किंवा त्याचं प्रमाण कमी झालं तर मग जे कृषी सेवा केंद्र आहेत त्यांचा व्यवसाय भविष्यात कमी होऊ शकतो का?
एक गोष्ट अशी होईल की रासायनिक निविष्ठा कमी कमी होत जातील आणि सेंद्रिय निविष्ठा कृषी सेवा केंद्रवाले जास्त विकतील. रासायनिक शेती जी आहे त्याला कुठंतरी आपल्याला थांबवायचं असेल तर त्याला पर्याय उपलब्ध करून द्यावे लागतील. मी तर उलट असं म्हणेल की जे कृषी सेवा केंद्र धारक आहे त्यांनी दोन दालनं करावी. एक दालन जे आहे ते रसायनांचं, एक दालन त्यांनी सेंद्रियचं. त्यामुळे कृषी सेवा केंद्रांना एक अजून संधी आहे, उद्योगाची एक अजून संधी आहे.
सर, तुम्ही जसं सांगितलं की सेंद्रिय शेतीच्या इनकन्व्हर्जन पिरियडमध्ये पण खर्च कमी होणार, कारण कमी फवारे लागतील किंवा कमी औषधांची फवारणी करायला लागेल. मग जर आपण जसं म्हटलं सामूहिक शेती किंवा गाव शेती करून जर सगळ्यांनीच सेंद्रिय शेती करायचा विचार केला आणि तो यशस्वी झाला आणि फवाऱ्यांची आणि यांची संख्या कमी झाली किंवा त्याचं प्रमाण कमी झालं तर मग जे कृषी सेवा केंद्र आहेत त्यांचा व्यवसाय भविष्यात कमी होऊ शकतो का?
नाही, आता याच्यामध्ये काय आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेणं गरजेचं आहे की सर्टिफिकेशनची जी कॅटेगरी आहे त्या सर्टिफिकेशनच्या कॅटेगरीमध्ये म्हणजे कशाचं प्रमाणीकरण करता येतं, तर याच्यामध्ये आपल्याला पिकाचं प्रमाणीकरण करता येतं, म्हणजे जे शेत आहे त्याचं प्रमाणीकरण होतं. दुसरं जे पाळीव प्राणी आहे, दुग्धजन्य पाळीव प्राणी, याचं आपल्याला प्रमाणीकरण करता येतं. तिसरं जे जंगली वनस्पती आहेत, म्हणजे जंगली वनस्पती जसे आवळा आहे, रिठा आहे, ब्राह्मी आहे, शिककाई आहे, याचं आपल्याला प्रमाणीकरण करता येतं. त्यानंतर पाण्यातील प्राण्यांचं प्रमा प्रमाणीकरण करता येतं. पॉलीहाऊसमधले जे आपले एक्झॉस्ट एक्झॉटिक व्हेजिटेबल आहे त्याचं आपल्याला प्रमाणीकरण करता येतं. त्याच्यानंतर मशरूम जे आहे मशरूमचं प्रमाणीकरण करता येतं, सेंद्रिय मधाचं प्रमाणीकरण करता येतं. आणि कृषी सेवा केंद्रांसाठी किंवा एकंदरीत सेंद्रिय शेतीसाठी अत्याधुनिक, आता काय झालं आहे की सेंद्रिय शेती म्हणजे हे फक्त गो शेम म्हणजे शेण, गोमूत्र, गांडूळखत इत इत इथपर्यंत मर्यादित राहिलेलं नाही आहे. तर याच्यामध्ये आता वेगवेगळ्या सूक्ष्मजीवांचा वापर होतो. आता बायोस्टिम्युलंट ॲक्ट आता सरकारने आणलेला आहे. ह्या बायोस्टिम्युलंट ॲक्टमध्ये ह्युमिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हर्बल हर्बल एक्स्ट्रॅक्ट आहे, सीवीड्स आहेत. तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने निर्माण केलेल्या ज्या निविष्ठा आहे त्याचं देखील प्रमाणीकरण National Programme for Organic Production या सर्टिफिकेशनच्या अंतर्गत होतं. आणि आज जर आपण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर कितीतरी कंपन्या अशा आहेत की ज्यांनी त्यांचं जे सेंद्रिय उत्पादन आहे त्याचं सर्टिफिकेशन केलेलं आहे. म्हणजे अगदी ह्युमिक ॲसिडपासून तुमचं वेगवेगळ्या प्रकारचे हर्बल एक्स्ट्रॅक्ट आहेत. तर कृषी सेवा केंद्र अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या ज्या निविष्ठा आहे म्हणजे सेंद्रिय निविष्ठा म्हणून विकू शकतात. फक्त कृषी सेवा केंद्रांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की सेंद्रिय निविष्ठा एखादी कंपनी बायोस्टिम्युलंट कंपनी आहे आणि तिने जर सांगितलं की आमच्या निविष्ठा ऑर्गॅनिक आहे तर ते कशावरून ऑर्गॅनिक आहे, तर त्या कंपनीने सर्टिफिकेशन केलेलं आहे का एन पी ओ पीचं, इनपुट अटेस्टेशन असं सर्टिफिकेट मिळतं. तर ते अटेस्टेशन असलेल्या ज्या सर कंपन्या आहेत अशा कितीतरी कंपन्या आहेत, म्हणजे अगदी नावं घेता येतील अशा कंपन्या आहेत. तर अशा कंपन्यांची उत्पादनं जे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले आहेत पण सेंद्रिय आहेत आणि रासायनाप्रमाणेच काम करतात. म्हणजे रासायनिक रसायनांचा जेवढा इम्पॅक्ट शेतीवर येतो तसाच इम्पॅक्ट त्या सेंद्रिय निविष्ठांचा सुद्धा येतो. म्हणून अत्याधुनिक तंत्रज्ञानाने निर्माण केलेल्या सर्टिफाईड असलेल्या निविष्ठा कृषी सेवा केंद्र विकतायत. आणि आज तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटणार नाही, पण आज जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आता संगमनेर असेल, नारायणगाव आहे, पुणे आहे, चाकण आहे, त्याच्यानंतर तुमचं शिरूर आहे, बारामती आहे. तर अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी शेती फार मोठ्या प्रमाणात केली जाते अशा ठिकाणी काही कृषी सेवा केंद्र असे आहेत की जे फक्त ऑर्गॅनिक निविष्ठाच विकतात. हा, म्हणजे फक्त ऑर्गॅनिक निविष्ठांचेच दालनं आहेत. म्हणजे शंभर टक्के सेंद्रिय निविष्ठा आणि सर्टिफाईड निविष्ठा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो शेतकरी आहे ज्याला सेंद्रिय शेती करायची आहे, त्याचं प्रमाणीकरण करायचं आहे, तर प्रमाणीकरण करण्यासाठी तुम्ही मार्केटमधून कुठल्या निविष्ठा आणू शकता, तर ज्या सर्टिफाईड निविष्ठा आहेत ते तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरू शकतात, ज्या एन पी ओ पीनी सर्टिफाईड आहेत अशा. त्याच्यामुळे जर सेंद्रिय शेती आपल्याला वाढवायची असेल तर त्या निविष्ठासुद्धा त्याला लागणारच आहे. त्यामुळे उलट हा एक स्कोप आहे. मी तर उलट असं म्हणेल की जे कृषी सेवा केंद्र धारक आहे त्यांनी दोन दालनं करावी. एक दालन जे आहे ते रसायनांचं, एक दालन त्यांनी सेंद्रियचं. पण सेंद्रियमध्ये कुठल्या निविष्ठा तुम्ही विका, तर ज्या एन पी ओ पी प्रमाणे सर्टिफाईड आहेत, सदोतीस प्रमाणीकरण संस्था आहेत, या यापैकी कुठल्याही प्रमाणीकरण संस्थेने ज्या अटेस्टेड केलेल्या आहेत, प्रमाणीकरण ज्या केलेल्या आहेत अशा निविष्ठा विका. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सेंद्रिय प्रमाणेच तुम्ही म्हणजे रासायनिक प्रमाणे तुम्ही सेंद्रिय जे उत्पादनं आहेत त्यांचे देखील तुम्ही बोर्ड लावा, फ्लेक्स लावा. यांनी काय होणार आहे तर आपल्याकडे जे अवशेष आहे त्याचं प्रमाण कमी होणार आहे. रासायनिक शेती जी आहे त्याला कुठंतरी आपल्याला थांबवायचं असेल तर त्याला पर्याय उपलब्ध करून द्यावे लागतील आणि हे पर्याय म्हणजे सेंद्रिय आहे. आणि आज म्हणजे तुम्हाला सांगायचं कारण असं आहे की आता बायोस्टिम्युलंट ॲक्ट शासनाने आणलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज बी एस एफ आहे, त्यानंतर सिजेंटा आहे, बायर आहे, अशा मल म्हणजे मल्टीनॅशनल ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या देखील आता त्यांची सेंद्रिय उत्पादनं मार्केटमध्ये आणतात. आता सेंद्रियचा ट्रेंड वाढतो आहे. म्हणजे उलट एक एक गोष्ट अशी होईल की रासायनिक निविष्ठा कमी कमी होत जातील आणि सेंद्रिय निविष्ठा कृषी सेवा केंद्रवाले जास्त विकतील. आणि तुम्ही अभ्यास करा तर आता रासायनिक बरोबर सेंद्रिय निविष्ठा देखील विक विकल्या जात आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता केंद्र सरकारचं एक धोरण असं आहे की जर तुम्हाला रसायनं विकायची असतील, म्हणजे रासायनिक कंपन्यांसाठी त्यांनी धोरणं अशी केलेले आहेत की ऐंशी टक्के रसायनं त्याच्याबरोबर वीस टक्के तुम्हाला सेंद्रिय देणं अनिवार्य आहे. आर सी एफ नावाची जी कंपनी आहे, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर, जी युरिया बनवते, ऐंशी टक्के एन पी के त्यांनी दिलं तर वीस टक्के त्यांना कॉन्सर्शिया, ऑर्गॅनिक कॉन्सर्शिया किंवा जे बायो फर्टिलायझर ते द्यावे लागतात. हे कंपल्शन केलेलं आहे आणि वीस टक्क्यावरून हळूहळू हे प्रमाण पन्नास टक्क्यापर्यंत येणार आहे. त्यामुळे स्कोप प्रचंड आहे. फक्त आता आपल्यामध्ये परिवर्तन करायला पाहिजे, म्हणजे परिस्थितीनुसार आपण आता बदलायचं आहे, ही महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे.
म्हणजे असं म्हणता येईल भविष्यात जसं हॉटेल, व्हेज हॉटेल आणि नॉन व्हेज हॉटेल असतात, तसे काही दिवसांनी कृषी सेवा केंद्र, रासायनिक कृषी सेवा केंद्र आणि सेंद्रिय कृषी सेवा केंद्र असे पण दिसायला लागतील आपल्याला.
सेंद्रिय कृषी हो, हे आता ऑलरेडी आहेत. उलट मी तर म्हणतो की आत्ता सुरुवात केली पाहिजे. ज्यांच्याकडे फक्त रासायनिक विकले जातात त्यांनी फक्त रासायन न विकता एक दालन सेंद्रियचं करा, एक दालन तुम्ही रासायनाचं करा. पूर्वी ॲक्टचा इश्यू होता, परंतु आता ॲक्ट आलेला आहे, बायोस्टिम्युलंट ॲक्ट आहे, एकोणावीसशे म्हणजे फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डरमध्ये तो बसवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही विकू शकता. तो आता लागू झालेला आहे, एकशे चव्वेचाळीस ग्रेड त्याच्यामध्ये आलेले आहेत, त्यामुळे फार चांगला स्कोप आहे. त्यामुळे कृषी सेवा केंद्रांना एक अजून संधी आहे, उद्योगाची एक अजून संधी आहे.
सर, मगाशी आपण बोललो की बॉर्डर क्रॉप आणि कंटॅमिनेशन रोखण्यासाठी बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. आता आपण बोलतोय की कृषी सेवा केंद्र विक्रेत्यांनी काय बदल करायला हवेत काळानुसार आणि ज्याच्यामुळे खूप मोठ्या व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील.
हम्म, हम्म,
मला हे सगळं कुठेतरी हेल्थ सिस्टीमशी पॅरलल वाटतंय. म्हणजे जसं औषध निर्मिती कंपन्या औषध बनवताना खूप गांभीर्याने त्या सगळ्याचा विचार करतात आणि ते शेवटपर्यंत डिलिव्हर होईपर्यंत त्याची प्युरिटी कशी टिकल किंवा कंटॅमिनेशन होणार नाही याचा विचार करतात. म्हणजे औषध निर्मिती कंपनी आणि औषध विक्रेता जो दुकानातून पेशंट औषध विकतो, हे सगळे त्या सगळ्या सिस्टीमची खूप सिरियसली असतात किंवा गांभीर्याने हा विषय घेतात. त्याच पद्धतीने शेतकरी जो हे सगळं पिकवतोय त्यांनी किंवा हे जो माल डिस्ट्रीब्यूट करणारे ते विक्रेते किंवा शेतकऱ्यांना औषधांचा पुरवठा करणारे कृषी सेवा केंद्र विक्रेते, ह्या सगळ्यांनी हा सगळा विषय खूप गांभीर्याने घेणं गरजेचं आहे आणि हा घेतला तर शेती व्यवसायाला खूप मोठी चालना मिळू शकते. पण मग आता बरेच आपले कृषी सेवा केंद्र विक्रेते हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी जर समजा एखाद्या कृषी सेवा केंद्र विक्रेत्यांना असं वाटतंय की आपल्याला हे सगळं प्रमाणीकरण झालेलं निविष्ठा आणि जे काही आहेत ह्या सगळ्या करायच्यात, तर मला वाटतं आजच्या आपल्या या पॉडकास्टचे जे काही प्रायोजक आहेत शेतकरी कृषी सॉफ्टवेअर यांच्या विद्यमाने आपण फक्त कृषी सेवा केंद्र विक्रेते आणि सेंद्रिय शेतीचं भविष्य असा एक पॉडकास्ट घेऊया, याच्यामध्ये त्यांच्यासाठी आपल्याला काही असं विशेष सांगता येईल का?
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. आता याच्यामध्ये तुम्ही फार चांगला विषय मिळा मांडला. तर ऑर्गॅनिक ज्या निविष्ठा आहेत म्हणजे त्या शेतकऱ्यांनी देखील का वापराव्यात, त्याची प्युरिटी कशी घेतली जाते, त्या त्याचं कुठल्या कुठल्या टेस्ट आपण केल्या जातात, कसं ते ऑर्गॅनिक सर्टिफाईड होतं आणि त्याचबरोबर केंद्र सरकारचं त्याच्यामध्ये धोरण काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ह्या कशा सायंटिफिक आहेत. म्हणजे जसं एक फार्मास्युटिकल कंपनी त्यांचं प्रॉडक्ट ज्यावेळेस ते बनवतात आणि ते मार्केटपर्यंत वितरित करतात त्यावेळेस जी चेन ऑफ कस्टडी ते मेंटेन करतात किंवा जी इंटिग्रिटी मेंटेन करतात तशीच इंटिग्रिटी ह्या सेंद्रिय शेतीमध्ये मेंटेन केली जाते. आणि ही जे आपले उत्पादनं आहेत त्या उत्पादनांमध्ये देखील कशी असते, म्हणजे शेतकऱ्यांना जर वापरायची असतील तर त्या अनुषंगाने आपण एक पॉडकास्ट करूयात ज्याच्यामध्ये आपण फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डर बायोस्टिम्युलंटचा काय ॲक्ट आहे, या याच्या निविष्ठांना कशी मान्यता मिळते, याचं ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन कसं होतं, कुठले कुठले डॉक्युमेंट तपासले जातात, त्यानंतर ह्या ज्या निविष्ठा आहेत या निविष्ठेचं वितरण कसं होतं आणि ह्या निविष्ठा किती महत्त्वाच्या आहेत, या संदर्भात आपण खरंच एक पॉडकास्ट करूयात जो कृषी सेवा केंद्र आणि त्याचबरोबर ग्राहक शेतकरी यांना देखील उपयुक्त ठरेल.
कारण मला वाटतं कुठलंही कृषी विद्यापीठ असेल, कुठलंही कृषी तज्ज्ञ असेल किंवा आपण जसे व्हिडिओ बनवतो ह्या सगळ्या व्हिडिओपेक्षा एक कृषी सेवा विक्री विक्रीवाला माणूस शेतकऱ्याला काय सांगतो याच्यावर शेतकरी फार पटकन विश्वास ठेवू शकतो किंवा तो रोज त्याला भेटतो, त्यामुळे तो किती याच्याबद्दल अवेअर असेल सेंद्रिय शेतीबद्दल त्याने खूप जास्त परिणाम कदाचित होऊ शकतो.
आपण पूर्वी म्हटलं होतं ना की तंत्रज्ञान आणि शेतकरी यांच्यामधला हा दूत आहे, म्हणजे कृषी दूत आहे, म्हणजे एक मेंटर आहे. आणि होतं काय की कृषी विद्यापीठ असतील किंवा तुमचा कृषी विभाग असेल यांना लिमिटेशन्स आहेत. आज तुम्ही पहा कृषी विद्यापीठामध्ये जवळपास तीस पस्तीस टक्के स्टाफच नाही आहे किंवा कृषी विभागामध्ये ती परिस्थिती आहे. लोकसंख्या फार आहे परंतु कृषी सेवा केंद्रांची संख्या फार आहे. एका एका गावात जर तुम्ही पाहिलं ग्रामीण भागामध्ये तर प्रत्येक खेडेगावामध्ये दोन दोन तीन तीन कृषी सेवा केंद्र आहेत. या कृषी सेवा केंद्रांनी जर हे नॉलेज शेतकऱ्यांपर्यंत पेनेट्रेट केलं तर हा एक भगीरथ प्रयत्न होईल आणि खऱ्या अर्थाने कृषी सेवा केंद्र म्हणजे त्यांचं केंद्र काय आहे की सेवा देण्याचं काम, तर त्यांच्याकडून खऱ्या अर्थाने देश देशहितार्थ समाज प्रित्यर्थ एक चांगली सेवा घडेल असं मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं.
आणि मला वाटतं हा पॉडकास्ट खूप स्तुत्य उपक्रम ठरेल, कारण म्हणजे अगदी एका वाक्यात सांगायचं तर एका कृषी सेवा केंद्र विक्रेत्याला प्रशिक्षित करणं हे शंभर दोनशे शेतकऱ्यांना प्रशिक्षित करण्यासारखं आहे. त्यांच्या थ्रू तेवढे शंभर दोनशे शेतकरी सेंद्रिय शेतीविषयी प्रशिक्षित होतील. तर नक्कीच सर, आम्ही सगळेच त्या पुढच्या पॉडकास्टची वाट बघतोय आणि लवकरच आपण हा खास स्पेशल एपिसोड कृषी संवादचा घेऊन येऊ.